नमस्कार नमस्कार नमस्कार. मी आहे प्रिया आणि मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे परम शक्ती भक्ती, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण भक्तीचा आस्वाद घेता येईल, वेगवेगळ्या देवींच्या व्हिडिओज बघता येतील, देवींचे अवतार बघता येतील. तर आज मी तुम्हाला जी व्हिडिओ दाखवणार आहे, जी मी स्वतः बघितली, लाईव्ह बघितली होती, जी गणपतीत बघितली होती, Raktbeej राक्षसाचा वध. तर त्या जिवंत देखाव्याला एवढी मागणी आली की नवरात्रीतसुद्धा त्यांचे शो चालू आहेत. तुम्ही बघायला जाऊ शकता, आपल्या पर्वती पायथ्याला आहे अरण्येश्वरमध्ये. तर तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला कळेल कुठे आहे काय, अरण्येश्वर पर्वती पायथा, तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. तर दुसरी गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला आता पूर्ण सविस्तर सांगणार आहे की Raktbeej राक्षसाचा वध कसा केला, कोणी केला आणि का केला. तर आपण आपल्या गोष्टीकडे वळूयात. जर तुम्हाला माझी गोष्ट सांगितलेली आवडली, तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी जे सांगते ते तुम्ही कानाने ऐका, म्हणजे तुम्हाला त्या स्टोरीचं संबंध कळेल की नक्की Raktbeej हा कोण होता, तो राक्षस होता, मग त्याला का मारलं आणि कोणी मारलं, मग कोणी अवतार घेतला आणि मग त्याला मारलं, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर तुम्ही मी स्टोरी सांगितली ती व्यवस्थित शेवटपर्यंत ऐका, ही मी तुम्हाला विनंती करते, तरच तुम्हाला कळेल की Raktbeej कोण होता. काहींना माहीत असू शकतं, काहींना माहीत नसू शकतं, म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करते. तर आपण गोष्टीकडे वळूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. तर एक वैज्ञानिक सिद्धांत आहे, शक्ती कधीही निर्माण करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही, ती केवळ एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतरित होते. म्हणजेच energy cannot be created nor destroyed, it can only be changed from one form to another. जो नियम विज्ञानाला आत्ता कळाला आहे तो नियम सृष्टी निर्माण होण्याच्या आधीपासून आहे. वाईट शक्ती या एक प्रकारे शक्तीचे एक रूप आहे, मात्र त्यांचे कर्म, विचार आणि ध्येय विरुद्ध असल्याने त्यांना वाईट शक्ती असे म्हटले जाते. वाईट शक्ती कधी मरत नाहीत, पण त्यांची शक्ती न्यून आहे. त्यांची शक्ती न्यून झाली की त्या पाताळात जाऊन साधना करून दुसरे रूप धारण करून परत पृथ्वीवर येतात, असे अध्यात्म म्हणते. जय विजय यांनी पृथ्वीवर हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, रावण, कुंभकर्ण आणि शिशुपाल दंतवक्र या रूपात जन्म घेतले. महाभारत युद्धाच्या वेळी नरकासुराने सूर्यपुत्र कर्णामध्ये प्रवेश केला आणि दानात अग्रेसर असलेल्या कर्णाला दुर्योधनाच्या बाजूने लढण्याची बुद्धी झाली.
रंभ या महाबली असुराचे दुसरे रूप म्हणजे Raktbeej असुर होय. रंभाच्या चिताग्नीतूनच रक्तबीजाची निर्मिती झाली आहे. महिषासुराचा वध झाल्यावर शुंभ निशुंभ नावाचे पराक्रमी राक्षस दानवांचे राजा बनतात. त्यांच्या अधिपत्याखाली असलेला Raktbeej हा असुर मोठा पराक्रमी आणि चाणाक्ष असतो. शुंभ निशुंभ या दानवांच्या संहारासाठी आदिशक्ती जगदंबा अनेक रूपे धारण करते. देवीशी झालेल्या युद्धात शुंभ निशुंभचे अनेक सैनिक आणि मोठे पराक्रमी असुर मारले जातात. शुंभ निशुंभचे सेनापती चंडमुंडही देवीशी झालेल्या युद्धात मारले जातात. चंड आणि मुंड यांना मारण्यासाठी देवी चंडी आणि चामुंडा हे रूप धारण करते. चंडमुंड यांच्या मृत्यूनंतर शुंभ पराक्रमी Raktbeej असुराला देवीशी युद्ध करायला पाठवतो. देवी युद्धभूमीत मध्यभागी सिंहावर विराजमान असते आणि तिची चंडी, चामुंडा, अंबिका, काली आदी रूपे असुरांशी युद्ध करत असतात. Raktbeej देवीशी युद्ध करायला येतो आणि आरंभी तो देवीच्या सिंहावर आक्रमण करतो. देवी बाण सोडून त्याला मूर्छित करते. थोड्या वेळाने तो मूर्छितावस्थेतून बाहेर येतो. बाहेर आल्यावर त्याला राग येतो आणि तो त्याची मायावी शक्ती वापरायचे ठरवतो. रक्तबीजाकडे अशी मायावी शक्ती असते की त्याचे रक्त भूमीवर पडले की त्याच्या रक्ताच्या एकेका थेंबातून त्याच्यासारखा दिसणारा आणि त्याच्या एवढाच बलशाली असुर सिद्ध होतो. यासाठीच त्याला Raktbeej असे नाव पडलेले असते. त्याने भगवान शिवाकडून हे वरदान मागून घेतलेले असते. शापाला उशाप असतो, तसेच असुरांनी मागून घेतलेल्या विचित्र वरदानातही ईश्वरी युक्ती असतेच. देव असुरांना वरदान देतो असे एकतरी द्वार उघडे ठेवतो, जेथून त्याला आत येऊन असुरांना मारता येते. युद्धभूमीत आदिशक्तीची अनेक रूपे प्रकट होतात. शेवटी श्री विष्णूंची शक्ती वैष्णवी गरुडावर बसून युद्धभूमीत येते आणि सुदर्शन चक्राने रक्तबीजाचे डोके शरीरापासून वेगळे केल्यावर त्याच्या शरीरातून रक्ताचा फवारा उडतो. जेथे जेथे रक्तबीजाचे रक्त पडते तेथे तेथे त्याच्या रक्ताच्या थेंबातून त्याच्यासारख्या एक एक असुर सिद्ध होतो. ब्राह्मणी, माहेश्वरी, ऐंद्री, नारसिंही, वाराही अशा अनेक देवी रक्तबीजावर शस्त्राने आघात करतात. मात्र प्रत्येक वेळी अनेक पटींनी रक्तबीजासारखे असुर सिद्ध होतात. शेवटी आदिशक्ती जगदंबा ठरवते, आता पुरे झाले, आणि ती कालीकडे बघून सांगते, हे काली, आता तू तुझे तोंड उघडून रक्तबीजाच्या शरीरातून निघणारे रक्त प्यायला आरंभ कर. मी आणि अन्य देवी मिळून रक्तबीजाच्या सर्व रूपांना मारून टाकतो.
हे देवी, तू त्याचे रक्त अशा प्रकारे प्यावेस की त्याच्या रक्ताचा एकही थेंब भूमीवर पडू नये. आता हाच एकमेव उपाय आहे. मी रक्तबीजाला मारून टाकल्यावर तू त्याला संपूर्ण खाऊन टाक. आदिशक्तीचे हे बोल ऐकून कालीने रक्तबीजाच्या शरीरातून बाहेर पडणारे सर्व रक्त प्यायला आरंभ केला. देवीने रक्तबीजाच्या शरीराचे एक एक अंग कापायला आरंभ केला आणि देवी काली ते कापलेले अंग खात होती. त्यानंतर कालीने संपूर्ण रक्तबीजाला खाऊन टाकले. रक्ताचा एकही थेंब शेष राहिला नाही. याप्रमाणे रक्तबीजाचा वध झाला. रक्तबीजाला मारून देवीने संपूर्ण सृष्टीला आनंदी केले. तेव्हा सर्व देवता आणि ऋषीमुनी आदिशक्ती जगदंबेवर पुष्पवृष्टी करू लागले. आज रक्तबीजाची असुराची गोष्ट सांगण्याचे कारण म्हणजे सध्या या पृथ्वीवर पुन्हा रक्तबीजासारख्या वाईट दुष्प्रवृत्ती आल्या आहेत. अशा वाईट दुष्प्रवृत्ती सर्व देशांमध्ये आहेत. त्यांची संख्या रक्तबीजाच्या रक्तातून निर्माण होणाऱ्या असुरांप्रमाणे गतीने वाढत आहे, असे आपण म्हणू शकतो. रक्तबीजाला नष्ट करण्याचे कार्य मानव करू शकत नाही. हे केवळ आणि केवळ आदिशक्तीच करू शकते. मात्र ती हे कसे आणि केव्हा करणार हे भगवंतालाच ठाऊक आहे. आपण सर्वांनी आपली भक्ती एवढी वाढवूया की आदिशक्ती जगदंबा लवकर प्रकट होऊन वाईट दुष्प्रवृत्तीला नष्ट करील. मोठ्या अनिष्ट शक्तीलाही मारू शकते अशी शक्ती भक्तीत आहे. ती भक्ती करण्यासाठी आपण आदिशक्तीचे भक्त होऊया आणि तिची कृपा संपादन करूया. जगदंब उदयस्तु, जगदंब उदयस्तु. तर मला सांगा की आता तुम्हाला लक्षात आलं असेल की Raktbeej हा कोण होता, त्यांनी किती थैमान घातलं होतं, तर आपल्या देवींना सामोरं जावं लागलं होतं. आज हे कलयुग चालू आहे, या कलयुगात पण हेच सगळं घडतंय. तेव्हा आपल्यालासुद्धा अशी शक्ती जागृत करावी लागेल, एक पॉझिटिव्ह एनर्जी एकत्र करावी लागेल, तेव्हा ह्या दुष्टांचा संहार होऊ शकतो. आज कित्येक लोक नाहक बळी पडत आहेत, मुलींवर अत्याचार होत आहेत. त्यावेळेस आपणच असं शक्तिमान होऊन आपण सुरक्षा कवच आपल्या आपल्या लोकांना दिलं पाहिजे, तरच ह्या राक्षसांचा आपण वध करू शकतो. जसं महाकालीने केलं, जगदंबाने केलं, अशी प्रत्येक स्त्रीमध्ये अशी जगदंबा निर्माण झाली पाहिजे, अवतरित झाली पाहिजे. अशाप्रमाणे मी तुम्हाला चार गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पण तुम्हाला मी सांगितलेलं कितपत चांगलं वाटलं आहे ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझं चुकलं काही असेल तर मला तेही तुम्ही सांगू शकता. का तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला त्याचं सुधारणा करता येईल. बाकी तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ही प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या सगळ्या व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि देवींचे वेगवेगळे अवतारसुद्धा बघत राहा. तुम्हाला ह्यामधून भरपूर पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितली त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानते. अशाच माझ्या बाकीच्या व्हिडिओ येतील. मी चार गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्हली सांगण्याचा प्रयत्न करेल, ज्यातून तुम्हाला चांगलं वागण्याचा बोध होईल किंवा काही गोष्टी खऱ्या अर्थाने कळतील. बाकी तुम्हाला माझी व्हिडिओ बघितली त्याबद्दल thank you so much आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye bye.